नमस्कार, कसे आहात सर्वजण? आज आपण बनवणार आहोत Gudhivastra. तर ह्यासाठी इथे मी हा 1 मीटर कपडा घेतलेला आहे. ह्या कपड्याची उंची 44 इंच आणि लांबी 40 इंच आहे. Gudhivastra बनवायला खूप सोपे आहे. तुम्ही ब्लाऊज पीसच्या कपड्यातून सुद्धा हे छान असे वस्त्र बनवू शकता. आता ह्या कपड्यावर आपल्याला 18 इंचाची मार्किंग करायची आहे उंचीप्रमाणे. तुमच्याकडे जर असं बॉर्डर किंवा काठपदरवाला कपडा नसेल तर तुम्ही प्लेन फॅब्रिकवर लेस लावून अशा प्रकारे Gudhivastra बनवू शकता. मार्किंगप्रमाणे आता आपल्याला हा कपडा कट करून घ्यायचा आहे. मार्किंगप्रमाणे कपडा कट केल्यानंतर दोन भाग तयार होतील. या दोनही भागांच्या ज्या दोन साईड आहेत त्याला आपल्याला डबल फोल्ड करून शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून साईडला धागे वगैरे निघणार नाहीत. दोन्हीही कपड्यांच्या साईडला शिवून झाल्यानंतर आता हे दोन्हीही भाग आपल्याला वरच्या बाजूने एकत्र जोडून घ्यायचे आहेत. वरच्या बाजूला आता आपल्याला 5-5 इंचाची मार्किंग करून घ्यायची आहे.
मार्किंग झाल्यानंतर दाखवल्याप्रमाणे आपल्याला प्लीट्स घ्यायचे आहेत. प्लीट्स घेऊन झाल्यानंतर ह्यांना आपण आधी टाचणी लावून घेणार आहोत, त्यानंतर शिवून घेणार. तुम्ही आता इथे पाहू शकता की किती छान असा लुक ह्या गुढी वस्त्राला आलेला आहे. जेव्हा आपण कोणतंही फॅब्रिक सिलेक्ट करतो तर त्याची बॉर्डर ही नेहमी उठून दिसणारी असावी, तर जे काही आपण बनवतो ते दिसायला सुद्धा चांगलं दिसतं. आता आपल्याला गुढीची टोपी बनवायची आहे, त्यासाठी मी हे चौकोन घेतलेले आहेत. ह्याला मी डबल फोल्ड करून शिलाई मारली जेणेकरून त्याचे धागे निघू नये. तर हे जे वरचं आपलं मेजरमेंट येतं त्यापेक्षा 1 इंच जास्त असं आपले हे चौकोन असले पाहिजेत. ह्या चौकोनी कपड्याची सुलट बाजू आपल्याला अशा प्रकारे शिवून घ्यायची आहे. आता ही गुढी बांधण्यासाठी ह्या टोपीला आपण दोरी लावणार आहोत. ही 22 इंच लांबीची आहे. ह्याला आता मी लटकन तयार करून घेत आहे. त्यासाठी 2 बाय 2 इंच लांबीचा आणि रुंदीचा मी चौकोन घेतला आहे. त्याला चारही बाजूने फोल्ड केलेला आहे आणि त्यानंतर त्यामध्ये दोरी ठेवून त्याला मी शिवून घेणार आहे आणि शिवल्यानंतर त्याला उलट करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी ही लटकन बनवलेली आहे. तर आपली दोरी इथे बनवून झालेली आहे. आता हिला आपल्याला गुढीची जी वरची बाजू जी टोपी आहे त्या चौकोनाला आपल्याला ह्याला जोडून घ्यायचं आहे.
तर हा चौकोनी कपडा आपण वरच्या बाजूला जोडून घेतलेला आहे. आता ह्यावर ह्या दोन ज्या दोरी होत्या त्यासुद्धा आपण जोडून घेणार आहोत. वरच्या बाजूला एक अर्धा इंच अंतर ठेवून आपल्याला अशा प्रकारे ह्या दोरी जोडून घ्यायच्या आहेत. तर ह्या दोरी आता जोडून झालेल्या आहेत. आता ह्यावर आपल्याला दुसरा जो चौकोनी तुकडा आहे तो जोडायचा आहे. तर त्यासाठी ह्यालासुद्धा मी फोल्ड केलेला आहे वरच्या बाजूने आणि जी काठाकडची बाजू आहे ती फिनिशिंग असल्यामुळे तिला फोल्ड करण्याची गरज नाही. तर सुलट बाजू आतल्या बाजूला ठेवून तीन बाजूने आपल्याला अशा प्रकारे शिलाई मारून घ्यायची आहे. पण त्यामध्ये जे आपण प्लीट्स घेतलेला कपडा आहे तो त्या शिलाईत आला नाही पाहिजे याची काळजी घ्यायची. तर अशा प्रकारे हे दोनही चौकोन जोडून झालेले आहेत. तर इथे आपण एक बाजू अशी मोकळी ठेवली आहे, तिला आपल्याला अशी पाठच्या बाजूला फोल्ड करून घ्यायचं आहे. तर आपले हे गुढीचे वस्त्र आता तयार आहे. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. तर पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये काहीतरी नवीन शिकण्यासाठी. तोपर्यंत काळजी घ्या आणि हसत राहा.